शेगावच्या राणा संत गजानन महाराजांची पालखी दोन दिवस सोलापूर मुक्कामी आहे शेगाव ते पंढरपूर असा तब्बल आठशे पन्नास किमीचा प्रवास हे वारकरी पायी करतात या वारकऱ्यांसाठी मागच्या वीस वर्षापासून सोलापुरात नाभिक परिट आणि चर्मकार समाज मोफत दाढी कटिंग इस्त्री आणि बूट चप्पल पॉलिशची सेवा देतात जवळपास आज कामाला सुट्टी देऊन वारकऱ्यांसाठी दिवसभर सोलापुरातील उपलब्ध मंगल कार्यालय परिसरात ही सेवा देतात या सेवाचा वारकरीही मोठ्या संख्येने लाभ घेत आहेत मी अभय कुमार क्रांती संघ दुकानदार संघटनेचा अध्यक्ष दोन हजार चार पासून आम्ही ह्या वारकऱ्यांची सेवा सुरुवात केली सेवा सुरुवात करण्याचा उद्देश एवढा एकच आहे की बुलढाण्यापासून ते पंढरपूर हे साडेआठशे किलोमीटरचा प्रवास हे पायी करतात हे सर्व वारकरी शेतकरी आहेत की यांच्याकडे पैसे असतात नसतात पण दाढी कोणाची वाढलेली असते कोणाची कटिंग वाढलेली असती कोणाचे पाय दुखतात कोणाला अंग दुखतात ही सेवा आमच्या संघटनाच्या माध्यमातून आम्ही देतो ही अखंड सेवा आजपर्यंत एकवीस वर्षामध्ये कुठेही न थांबता ही सेवा आम्ही देत आहोत यामध्ये या गेल्या पाच वर्षापासून चमत्कार समाजाने म्हणजे सांभार समाजाने चप्पल शिवून बूट पॉलिश करून ते देतात परीट समाजाने आपले स्वतःचे कपडे इस्त्री करून देतात वारकऱ्यांचे आणि आम्ही तर दोन हजार चौदापासून चारपासून की आम्ही हो। सेवा देत आहोत आम्ही सेवा देण्यासाठी ते, ते, ते पंच्याहत्तर शंभर हे आमचे कर्मचारी असतात आमचे दुकानदार असतात हे सगळे आपले व्यवसाय बंद ठेवून की एक दिवस वारकरीची सेवा ही फक्त पांडुरंगाच्या स्वरूपाने हा गजाननं महाराज आमच्या इथे प्रकट झाले म्हणून आम्ही सेवा देतो